ग्रामीण भागाचं सगळ्यात महत्त्वाची निवडणूक कुठली असेल, मी कायमस्वरूपी म्हणतो की ग्रामीण भागातलं सर्वसामान्य माणसाचं नेतृत्व पुढं आणणारी ही निवडणूक आहे. आपण जर देशाच्या इतिहासातली नेतृत्व बघितली म्हणजे अगदी स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबापासून अनेक नेत्यांचं नाव मला या ठिकाणी घेता येईल की ज्यांचा राजकीय प्रवास हा जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या पंचायत राजच्या व्यवस्थेच्या माध्यमातून सुरू झाला. आणि आपण जर बघितलं असेल तर ही सगळी ग्रामीण भागातली नेतृत्व ही त्या निवडणुकीच्या माध्यमातून पुढं आले. त्यामुळं माझी भूमिका तीच होती की सर्वसामान्य कार्यकर्ते जे ज्यांना सर्वसामान्य शेतकऱ्यांची व्यथा माहिती आहे, सर्वसामान्य लोकांच्या अडचणी माहिती आहेत, अशा सर्वसामान्य कुटुंबातली माणसं त्या ठिकाणी नेतृत्व म्हणून ह्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून पुढे येईल. आणि आम्ही अगदी स्पष्टपणे जाहीर केलं की जिल्हा परिषदवर जर महाविकास आघाडीची सत्ता आली तर सर्वसामान्य कुटुंबातली आमची भगिनी त्या ठिकाणी जिल्हा परिषदचं अध्यक्ष होईल, जिला ग्रामीण भागाची नाळ आहे आणि ती सर्वसामान्य कुटुंबातनं आली असेल. राजकारण हे फक्त एका विशिष्ट घराण्याचं मक्तेदारी न होता ती सर्वसमावेशक असली पाहिजे, सर्वसामान्य माणसं त्याच्यात समाविष्ट असली पाहिजेत, ही माझी भूमिका आहे. आणि त्याच भूमिकेतनं मी माझ्या सार्वजनिक जीवनाला सुरुवात केलेली आहे आणि ते मी पाळत आलो आहे. त्यामुळं ग्रामीण भागातले जे प्रश्न आहेत, आज जसं आपण बघितलं असेल की 500 वर्ग खोल्याची आवश्यकता जिल्हा परिषदच्या शाळांना धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे. त्याचबरोबर सेमी इंग्रजी जे पूर्वी जिल्हा परिषदच्या शाळेत शिकवलं जायचं ते बंद झालंय, ते चालू करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण बघितलं असेल की शेतकऱ्यांसाठी गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना आहे, तशी शेतमजुरासाठी अपघात विमा योजना नाही, ती आम्हाला जिल्हा परिषदच्या माध्यमातून भाई उद्धवराव दादांच्या नावानं त्या ठिकाणी आपल्याला ती सुद्धा योजना राबवायची, जेणेकरून शेतमजुराचा सुद्धा अपघाती किंवा दुर्दैवी मृत्यू झाला तर त्याला सुद्धा कुटुंबाला त्या ठिकाणी लाभ मिळावा. त्याचबरोबर महिलांचं सक्षमीकरण असेल, त्यांनी तयार केलेल्या उत्पादित मालाला त्या ठिकाणी मार्केटिंग चेन उपलब्ध करून देणं असेल, आपले जे प्राथमिक आरोग्य व्यवस्था आहे त्याच्यामध्ये जे कम्युनिटी हेल्थ ऑफिसर आहेत ते 10 ते 5 ह्या वेळात त्या ठिकाणी बसलेच पाहिजेत. ग्रामीण भागातल्या रस्त्यांची अतिशय दुरावस्था आहे, ती रस्ते अतिशय चांगल्या पद्धतीनं जसे हायवे सुसज्ज झाले त्याच पद्धतीनं ग्रामीण भागातले रस्ते सुद्धा सुसज्ज झाले पाहिजेत. तर अशा सगळ्या भूमिका पुढे घेऊन पशुवैद्यकीय दवाखाना तो सुद्धा आपला दवाखाना मला वाटते हॉस्पिटल ऑन व्हील या पद्धतीनं ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं जे पशुधन आहे ते वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना त्याचं जनावर घेऊन दवाखान्याच्या ठिकाणी जाणं कठीण जातं, तर दवाखानाच गावापर्यंत कसं पोहोचवता येईल, अशा अनेक योजना त्या ठिकाणी आम्ही आमच्या जाहीरनाम्यात दिल्यात आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी जिल्हा परिषदचा सर्वांगीण विकास व्हावा ह्या भूमिकेतनं आम्ही ही सगळेजण निवडणूक त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जातो. आणि विश्वास आहे की ग्रामीण भागातली जनता आम्ही जे त्यांच्यासाठी अगदी 24 तास त्या ठिकाणी काम करतोय त्याच्यावर विश्वास ठेवून या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी निश्चितपणे न्याय देईल.
तुम्ही व्हिडिओ समोर आले, ऑडिओ समोर येत आहेत.
आता दुर्दैवी आहे तुम्हाला
भूम परंडा भागात हे भूम परंडा भागामध्ये हे प्रमाण जास्त दिसतंय.
लोकशाहीचं दुर्दैव आहे. आणि मी आपल्या माध्यमातून लोकशाही प्रक्रियेवर विश्वास असणाऱ्या प्रत्येक नागरिकाला माझं आव्हान आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि ही लोकशाही देशाची, जी की अनेक लोकांनी स्वतःच्या जीवाचं बलिदान करून त्या ठिकाणी हे स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे, हे जर अबाधित ठेवायचं असेल तर पैशाचं प्रलोभन दाखवून जर कोण तुमचं मतदान घेऊ पाहत असेल तर अशा व्यक्तीच्या विरोधातच मतदान टाकणं ही खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवणारं आणि देशाची लोकशाही वाचवणारं त्या ठिकाणी निर्णय ठरेल. त्यामुळे सामान्य माणसाला आणि तसं आपल्या माझ्या मतदारसंघामध्ये लोकसभेमध्ये लोकांनी दाखवून दिलं, करोडो रुपयाचा खर्च केल्याच्या नंतर सुद्धा लोकांनी मला धाराशिवच्या जनतेनं लोकसभेला 3,29,846 इतक्या मताच्या फरकाने मला विजयी केलंय.
तर याचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये भूम परंडा वाशी भागात दिसतंय.
ओके दादा.
दोन्ही पक्षाकडून सत्ताधारी
कुठलाच अपवाद नाही. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुळजापूरचं उदाहरण सांगतो तुम्हाला. 3200 मताचा प्रभाग होता आणि 3200च्या मताच्या प्रभागामध्ये जर 3100 लोकांना त्या ठिकाणी अशा पद्धतीनं आर्थिक प्रलोभन दिलं जात असेल, पण तरी सुद्धा आम्ही नशिबान समजतोय की तशा सुद्धा प्रभागात आम्ही काय काय ठिकाणी विजयी झालो. त्याच्यामुळं लोकशाही आहेच ना. लोकांनी समजा पैशावरच मतदान केलं असतं, प्रलोभनाला बळी पडून मतदान केलं असतं तर त्या ठिकाणी आमचे 5 नगरसेवक तुळजापूर महानगरपालिकेत आले नसते.
प्रशासकीय यंत्रणा कमी पडते का?
निश्चितपणे प्रशासनानं ह्याची दखल घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं माल प्रॅक्टिस कोण करतायत मला वाटतं त्यांच्या मुसक्या आवळणं गरजेचं आहे. कारण एक लक्षात घ्या, पूर्वी निवडणुकीला उमेदवार देत असताना त्या उमेदवाराची काम बघितलं जायचं, त्याची पार्श्वभूमी बघितली जायची किंवा तो लोकांसाठी किती पत उपलब्ध आहे हे बघितलं जायचं. पण दुर्दैवानं आज निवडणुकीला उमेदवार उभं होत असताना त्याची आर्थिक परिस्थिती बघितली जाते. मला वाटतं हे लोकशाहीचं दुर्दैवच आहे ना. आणि हे कशामुळे आलंय? अशा पद्धतीनं जर आर्थिक प्रलोभनं मतदाराला दाखवून मतं विकत घेतली जात असतील आणि असा जर माणूस निवडून आला उद्या भविष्यात तर तो काय करणार आहे? जो पैसा गेलाय तो वसूल करायचं काम करणार आहे. त्यामुळे जनतेनं, सर्वसामान्य माणसानं शेवटी मतदान कुणाच्या बापाला कळत नाही. आपण सदसद विवेकबुद्धी जागृत ठेवून जी लोक पैशाचं वाटप करतायत ती पैसे भ्रष्टाचाराच्याच मार्गाने कमवलेले असणार आहेत आणि त्याच्या बाबतीत बेमानी करणं ही सगळ्यात मोठी इमानदारी आहे असं समजून जर मतदारांनी मतदान केलं तर मी खात्रीनं सांगतो लोकशाही वाचेल, संविधान वाचेल आणि तेच मला वाटतं ह्या लोकशाहीचं गमक आहे, सर्वसामान्य नागरिकाचं कर्तव्य आहे मतदार म्हणून.
म्हणजे पैसे दिले तर घेतले पाहिजे असं म्हणायचं तुम्हाला.
ना अरे त्याच्याशिवाय त्याचा माझं जिरणार नाही. वाटणाराचा खोड कधी जिरेल? एकदा पैसे आर्थिक प्रलोभन दाखवून सुद्धा लोक पराभूत करतात. हा संदेश जेव्हा लोक मताच्या माध्यमातून देतील तेव्हा ही प्रक्रिया आपोआपच बंद पडेल. कोण नादी लागणार नाही कोट्यावधी रुपये खर्च करायचा.
तसं आव्हानच केलं.
निश्चित मी आता केलंच ना, भरपूर ठिकाणी एकत्रित लढलोय.
ओके.
आपण जर जिल्ह्याचा सगळा विचार केला तर आमच्या लढती फार क्वचित ठिकाणी, म्हणजे आपण अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतके आपण त्या ठिकाणी तुम्हाला मतदारसंघ काढता येतील की जिथं आमच्या मैत्रीपूर्ण लढती होतात. बहुतांश ठिकाणी तुळजापूर आहे, परत धाराशिव आहे, कळंब आहे, परत भूमपरांडा वाशी आहे, ह्या ठिकाणी काँग्रेसची आमची आघाडी चांगल्या पद्धतीने झाली आहे. त्याचबरोबर उमरगा लोहाऱ्यामध्ये झाली आहे, उमरगामध्ये झाली आहे. हा, काही ठिकाणी कसं असतं की 8 वर्षाच्या नंतर निवडणूक होत आहेत, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याची भूमिका असते की बाबा मी निवडणूक लढली पाहिजे आणि मग त्यावेळेस पक्षाच्या नेतृत्वाचा त्या ठिकाणी नाईलाज होतो. मग अशा वेळेस काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढते आमच्या होत आहेत, पण बहुतांश ठिकाणी महाविकास आघाडी लढते.
दादा, विषय असा आहे की सर्व राजकीय पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांनी, जसं शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांनी प्रचार केला, बावनकुळे यांनी प्रचार केला, पण शिवसेना UBT म्हणून कुणीच वरच आलेलं नाही. शिवसेना मुंबईपुरतं मर्यादित राहिली आहे का आता?
नाही, असं नाहीये. तुम्ही बघितलं असेल, नितीन बानगुडे पाटील त्या ठिकाणी प्रचारासाठी आपल्या जिल्ह्यात आले होते. सुषमाताई अंधारे ताई सुद्धा त्या ठिकाणी प्रचारासाठी इथं आले होते. लक्ष्मणराव वडले या ठिकाणी आले होते. ज्या ज्या स्टार प्रचारकांची यादी होती ते सगळेजण प्रचारासाठी इथं आले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इथली निवडणूक लढवण्यासाठी मी असेल, आमदार कैलास पाटील असतील, आमदार प्रवीण स्वामी असतील, आम्ही सगळेजण अतिशय ताकदीनं त्या ठिकाणी लोकांच्या संपर्कात आहेत. लोकांच्या दैनंदिन अडचणीसाठी आम्ही पुढे येतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कायम म्हटलं जातंय की सत्तेत गेल्याशिवाय विकास होत नाही, पण मला वाटतंय की धाराशिवचं उदाहरण देता येईल आपल्याला.
हो हो.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आपलं धाराशिवचं त्या ठिकाणी आपण करू शकलो. सोलापूर तुळजापूर धाराशिवचा रेल्वे मार्ग त्या ठिकाणी विरोधी पक्षात असतानाच मी करू शकलो. टेंभुर्णीपासून लातूरच्या हायवेचं चौपदरीकरणाचं काम चालू आहे, ते सुद्धा विरोधी पक्षात असतानाच मी करू शकलो. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचा प्राधान्यक्रम ज्यावेळेस उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस आपण तो बदलू शकलो.
दादा खासदार
त्यामुळं ग्रामीण भागातल्या अनेक ज्या सगळ्यात महत्त्वाचे विषय आहेत किंवा विकासाच्या दृष्टीने ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही करू शकलो.
दादा दादा खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी मुलाला बूथमध्ये घेऊन गेले आणि संभाजीनगर गेले आणि लहान मुलांना बोटाला शाई लावली आहे. काय सांगाल?
मला वाटतंय आता ही बातमी तुम्हीच आता मला सांगताय, मला आधी त्या बातमीची त्या बातमीची वस्तुस्थिती मला बघू द्या.
नाही, पण हे किती पत योग्य आहे दादा?
वस्तुस्थिती बघितल्याच्या नंतर मी बोलेन त्याच्याबद्दल.
काही ठिकाणी.
दादा, तुमच्या प्रचारामधली आम्ही भाषणं ऐकली, त्यामधलं एक भाषण खूप सध्या गाजत आहे, ते म्हणजे की EVM machine मध्ये घोटाळा नाही, ते तुम्ही त्यापेक्षा त्यामध्ये तुम्ही आता पण ठाम आहे का?
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, मी आपल्याला अजून परत परत सांगतो की आम्ही ज्या सगळ्या काही निवडणुका लढतोय तो कशावर लढतोय? EVM machine.
बरोबर.
मग त्याच्याबद्दलचा अविश्वास जर आपणच तयार केला तर सर्वसामान्य माणसाला काय वाटेल? माझी स्वतःची अशी भूमिका आहे की EVM मध्ये गोळ होत नाही ह्याच्यासाठी मी 2-3 गोष्टी चेक करायला सांगितल्यात ना कार्यकर्त्यांना, की ज्यावेळेस सकाळी तुमचे मॉक पोल होणार आहेत, तुम्हाला 50 मतं टाकून दाखवणार आहेत निवडणूक जे तुमचे केंद्राध्यक्ष आहेत ते, की 50 मतं टाकलेली संबंधित चिन्हाला गेलीत का नाहीत, ते जर चेक केलं आणि त्याच्यानंतर रिसेट करून जर मशीन लॉक केली तर त्यात कसं काय बदल होऊ शकतो? माझा साधा प्रश्न. त्याच्यानंतर संध्याकाळी ज्यावेळेस मशीन पूर्ण मतदान झाल्याच्या नंतर ती मशीन सील होणार आहे, त्यावेळेस मशीनवरचा जो सिरियल नंबर आहे तो जर आपण लिहून घेतला आणि त्याच सिरियल नंबरची मशीन मतमोजणीसाठी आली का नाही ह्याची जर खात्री करून घेतली तर मला वाटतं ह्या 3 गोष्टी जर त्या ठिकाणी बूथवरच्या पोलिंग एजंटनं आणि काउंटिंग एजंटनं ह्या दोन्ही तिन्ही गोष्टीची खात्री केली तर माझं वैयक्तिक असं मत आहे की त्याच्यात त्या ठिकाणी मॅन्युप्युलेट करणं, घोळ घालणं शक्य नाही आहे. फक्त घोळ कुठं होतो, माझा म्हणजे आमच्या वरिष्ठ नेतृत्वाचं सुद्धा तेच म्हणणं आहे की एका घरात 600-600 मतं दाखवतात. पुन्हा आपण जर बघितलं असेल तर समजा आता समजा धाराशिवच्या जिल्हा परिषदचा मतदार आहेत आणि मतदार आणायचे तुमचे ह्याच्यावरनं कुठून, बीडमधनं किंवा दुसऱ्या जिल्ह्यातली मतं इथं नोंदवायची. मला वाटतं हा प्रकार झालाय. आपण आणि आपल्या माहितीसाठी मला एक सांगायचंय, तुळजापूर विधानसभेमध्ये विधानसभेच्या पूर्वी 6000 पेक्षा जास्त बोगस नाव नोंदवलेल्याचा गुन्हा दाखल आहे ना स्वतः निवडणूक आयोगाने. मला वाटतं अशा पद्धतीने ज्या माल प्रॅक्टिस केल्या जातात मला वाटतं ती समोर येणं गरजेचं आहे. पण आता सत्ताधारी पक्षाकडे सत्ता असल्यामुळे त्याचा तपास ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं होत नाही.
संजय राऊतांचं असं म्हणणं आहे की मशीन मध्येच घोटाळा आहे, तुम्ही जी सांगताय ती लिस्ट मधला घोटाळा आहे.
माझा मी ऐका, मी अजून सांगतो. समजा तिथल्या पोलिंग एजंटनं जर मशीन सकाळी सेट करताना नाही बघितली, तिथल्या पोलिंग एजंटनं जर तशीच मशीन सील केली आणि जर मशीन आधीच मॅन्युप्युलेट केलेली असेल तर, माझं म्हणणं लक्षात येतंय का तुम्हाला? आपण व्हेरीफाय केलं पाहिजे ना. पोलिंग एजंट ही यंत्रणा कशासाठी आहे पक्षाची? त्या पोलिंग एजंटची जबाबदारी आहे किंवा टाकलेलं मत त्या त्या चिन्हाला जात आहे का नाही. असं समजा दुर्दैवानं ते बघितलंच गेलं नाही आणि तशीच मशीन जर सेट केली तर त्यांच्याही म्हणण्याला वाव आहे ना. मी त्याच्यात मॅन्युप्युलेशन होऊ नये, त्याच्यात घोळ होऊ नये म्हणूनच मी ज्या चेक पॉईंट्स आहेत किंवा ज्या चेक लिस्ट आहेत की पोलिंग एजंटनं काय करणं आवश्यक आहे, काउंटिंग एजंटनं काय करणं आवश्यक आहे, हे मी करायला सांगतोय आणि त्यात गैर काय नाही. मला वाटतं ते त्यांच्या जागी बरोबर आहे, मी माझ्या जागी बरोबर आहे. माझं इतकंच म्हणणं आहे की आपण त्या ठिकाणी निवडणूक प्रक्रियेमध्ये अतिशय सावध राहणं गरजेचं आहे आणि आत्ताच्या काळात त्यांना काही तसे अनुभव आले असतील, आपल्याला एकदम त्यांचं म्हणणं नाकारता येत नाही. एखाद्या बूथवर जर मॉकपोल झालेच नसतील, बघितलीच गेलं नसेल की मशीनचं टाकलेलं मत त्या चिन्हाला जात आहे का नाही आणि तिथं जर मतदान प्रक्रिया पार पडली असेल तर त्यांच्या म्हणण्याला वाव आहे. पण जिथं मॉक पोल होत असताना सगळे काउंट तुमचे पोलिंग एजंट उपस्थित आहेत आणि त्यांनी खात्री केली की मतदान जिथं टाकलंय तिथंच गेलंय, ज्या सिरियल नंबरची मशीन होती ती सील केल्याच्या नंतर तीच मशीन काउंटिंगला आली आहे. मला वाटतं ह्या तीन गोष्टी केल्याच्या नंतर ह्याच्यात घोळ घालणं तेवढं शक्य नाही.
लोकप्रतिनिधींनी मशीन प्रक्रियेवर अविश्वास दाखवणे असंच ओव्हरऑल तुम्हाला
माझं स्पष्ट म्हणणं आहे की आता शेवटी मग मतदान कशावर गेलोय आपण, कशावर गेलोय? ज्या मशीनवर आपण मतदान घेतोय तर ज्यावर जर अविश्वास दाखवला तर मग जी मतदान करणारी मतदार आहेत त्यांच्यामध्ये अविश्वासाचं वातावरण तयार होणार नाही का? हा, ह्या गोष्टी आपण चेक केलं पाहिजेत ना. आणि माझं एक लक्षात घ्या, मी अतिशय स्पष्टपणे बोललोय की मशीनमध्ये घोळ का कुठं कुठं होऊ शकतो ते आपण चेक करा. आपल्या डोळ्यांनी स्वतः बघितल्याच्या नंतर 50 मतं टाकून जेव्हा आपण प्रत्येक चिन्हाचं बटन दाबून त्याच चिन्हाला मतदान गेलं का नाही हे खात्री करून गेल्याच्या नंतर आणि परत मशीन सील करून रिसेट करून जर मतदान प्रक्रिया घेतली तर त्यात कसं म्हणता येईल आपल्याला की मशीनमध्ये काय प्रॉब्लेम होता म्हणून?
या निवडणुकी.